गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र राज्यात होत असलेल्या बाल लैंगिक अत्याचाराबाबत ज्या घटना घडत आहेत त्या पार्श्वभूमीवर सर्व पालकांनी आपल्या पाल्यांवर योग्य संस्कार करण्याची गरज आहे, असं मत कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी व्यक्त केलं. ते कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल संचलित दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल येथे आयोजित करण्यात आलेल्या पालक सभेप्रसंगी बोलत होते. यावेळी संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी, पंचायत समिती कागलच्या तालुका संरक्षण अधिकारी आरती पिंगळे, रोहिणी घोसाळकर, नीलम धनवडे, पोलीस कॉन्स्टेबल मंजुषा बरकाळे तसेच पालक उपस्थित होते. पुढे ते म्हणाले की महाराष्ट्र राज्यामध्ये घडत असलेल्या घटना या अनेक वर्षापूर्वी चालू असून अलीकडच्या कालखंडामध्ये वाढत्या प्रसारमाध्यमांच्या वापरातून अत्याचाराच्या किंवा हिंसाचाराच्या घटना उघडकीस येत आहेत. आपल्या राज्याला पुरोगामी विचाराचं राज्य म्हणून संपूर्ण देशामध्ये ओळखलं जातं. पण घडलेल्या घटनांच्या बाबत विचार केला अशा वाईट घटनांमुळे गालबोट लागत असून ते गालबोट लागू नये यासाठी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि राज्याचा देशाचा विचार करता आपण वसुधैव कुटुंबकम या ब्रीदवाक्याप्रमाणे एकत्रित व सुरक्षित राहणंही गरजेचं आहे. शिवाय शाळेमध्ये किंवा शाळाबाह्य परिसरामध्ये आपल्या मुलांच्यावर योग्य पद्धतीनं देखरेख ठेवून आपली मुलं कुठल्या व्यसनाला बळी पडू नयेत किंवा अत्याचाराला बळी पडू नयेत याकडं शिक्षकांसमवेत पालकांनीही गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं असून अशी कृत्य आढळल्यास पोलीस ठाण्याशी संपर्क साधून पीडितांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करा, जेणेकरून चुकीच्या घटनांना योग्य वेळी आळा बसेल. आपल्या सर्व शालेय प्रशासन व शिक्षक पालक बंधू भगिनी यांना सर्वतोपरी सहकार्य आपण करू असं आश्वासन त्यांनी दिलं. त्याचबरोबर कौटुंबिक अत्याचार, मुलांच्यामध्ये होत असलेले भावनिक, मानसिक, शारीरिक, बौद्धिक बदल किंवा वर्तनातील इतर बदल याबद्दल पालकांनी आपल्या पाल्यांना मैत्रीपूर्ण संबंध ठेवून मार्गदर्शन करावं. आपल्या प्रजासत्ताक देशाचं महत्त्वाचे चार स्तंभ असून यामध्ये न्यायव्यवस्था ही महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असून योग्य न्याय देण्याचं कार्य या व्यवस्थेकडून केलं जातं आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. यानंतर पंचायत समिती तालुका संरक्षण अधिकारी आरती पिंगळे यांनी महिला संरक्षण कायदा दोन हजार पाच याविषयी मार्गदर्शन करताना या कायद्याद्वारे अठरा वर्षाखालील मुले, मुली आणि संपूर्ण महिला वर्ग यांच्यासाठी असलेल्या विविध संरक्षणात्मक कलमांची माहिती देऊन पालकांनी अन्याय होत असले असेल तर जागृत राहणं गरजेचं आहे, आपल्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत व्यक्त होणं गरजेचं आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर राज्य शासनाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या बाल संगोपन योजनेविषयी माहिती सांगताना पालकांनी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांच्याकडून फॉर्म उपलब्ध करून ते भरावे आणि योजनेचा लाभ घ्यावा अशी सूचना केली. रोहिणी घोसाळकर यांनी महाराष्ट्र राज्य शासन महिला व बाल विकास विभाग केंद्र शासन पुरस्कृत Sakhi one stop crisis centre याविषयी माहिती देऊन त्या माध्यमातून कोणत्या सेवा सुविधा देण्यात येतात याबाबत माहिती दिली. संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी यांनी शिक्षण संकुलातील विविध सोयी सुविधा, शिक्षकांचे विद्यार्थ्याप्रती असलेलं कार्य, विद्यार्थ्यांबाबत घेत असलेल्या दक्षता याबाबत माहिती देऊन सर्व पालकांनी आपल्या शिक्षण संकुलात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन केलं.
कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी व्यक्त करताना घडलेल्या घाईट वाईट घटनांना निषेध व्यक्त केला. आभार ज्येष्ठ शिक्षक नाथा चव्हाण यांनी मानले, तर सूत्रसंचालन पुरंदर कांबळे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.